नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस एप्रिल सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये गारपीटची शक्यता जास्त आहे, कुठे पाऊस जास्त होऊ शकतोय, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच जर तालुक्यांनी अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर असं वाटतंय की तुम्हाला जो तालुकानी अंदाज आहे तो बरोबर वाटतंय आणि त्याचा तुम्हाला फायदा होतोय, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये मध्य महाराष्ट्राचे सातारा, कोल्हापूर, सांगलीचे काय भाग आहेत, नंतर मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, जालन्याचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचे काय भाग या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. आणि एकूणच यावरून जर आपण रात्रीचा अंदाज लावला तर हातकणंगलेचा भाग असेल, हातकणंगलेपेक्षा त्याच्या दक्षिणेकडे थोडंसं कागल, निपाणी, संकेश्वर या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच या ठिकाणी खट खानापूर, कडेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. आटपाट इकडे पावसाची शक्यता राहील. तसेच फलटण, दहिवडीच्या आसपास गडगडी पावसाची शक्यता राहील. सांगोल्या आणि मंगळवेढच्या आसपास हलकासा पाऊस होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी पाटोदा असेल, जामखेडचा थोडासा भाग आहे, हलक्या पावसाची शक्यता. नंतर बीड, माजलगाव, गेवराईच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पाऊस होईल. तर अंबाजोगाई, धारूर, परळी या ठिकाणी मध्यम ते थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. वडवणीच्या आसपाससुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच सांगितल्याप्रमाणे अंदाजात की जालन्याचा जो भोकरदन, त्यानंतर देऊळगाव राजा आसपासचा जो भाग आहे या ठिकाणी गडगाडी पाऊस झाला आहे. खामगावमध्ये गारपीट झाली याचं कळते, जसं आपण सकाळच्या अंदाजात सांगितलं होतं. आणि आत्ताही सिंदखेड राजा, लोणार किंवा जालना, भोकरदन याच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता आपल्याला, भोकरदनपेक्षा जाफराबादच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता दिसते. आणि या ठिकाणी कन्नडच्या एखाद्या दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस, हलकी गर्जना होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त परभणीच्या आसपासही पावसाचे ढग दाटलेत. आपण पुढच्या स्लाइडवर पाहूयात की परभणीमध्ये पाथरी, सेलू, जिंतूर, मानवत, सोनपेठ या ठिकाणी गडगाटी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच अजून जर आपण पाहिलं की जिंतूरच्या आसपास गारपीटची शक्यता आहे. त्यानंतर सेनगाव, कळमनुरी, हिंगोली या ठिकाणी सुद्धा गडगाटी पाऊस किंवा गारपीटचा धोका थोडाफार राहील. तसेच जर अकोल्याचं पाहिलं तर अकोलाच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा त्याच्या पूर्वेकडील जो भाग असेल या ठिकाणी भातकुलीच्या आसपास किंवा मूर्तिजापूरच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता राहील. बार्शी टाकळीमध्ये हलका गडगाट पाऊस होईल, पाच पातूरमध्ये हलका पाऊस होईल. यानंतर पुढे आलो तर यवतमाळ, वर्धा या भागांमध्ये गडगाटी पाऊस आणि गारपीटचे ढग आहेत. यवतमाळ जर पाहिला तर राळेगावच्या आसपास गारपीटचा ढग दिसतोय आणि वर्ध्यात जर पाहिलं तर वर्धा तालुक्यामध्ये पाऊस गारपीटचा छोटासा ढग दिसतोय. बाकी देवळीमध्ये पावसाचा ढग आहे. हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी रात्री पाऊस होणार आहे. हाच पाऊस पुढे सरकत भिवापूर, उमरेडच्या आसपासही किंवा चिमूरच्या आसपास आपल्याला गडगडाटी पाऊस देण्याची शक्यता दिसते. तसेच वर्ध्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये आष्टीचा भाग आहे आणि त्याला लागून असलेला मोर्शीचा भाग आहे, या ठिकाणी गारपीटचा ढग आहे. वरुडमध्ये गारपीटचा ढग आहे जो की पुढे सरकत काटोल, नरखेड, सावनेर, त्यानंतर रामटेक, कामपट्टी या ठिकाणी गारपीट देण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. जसं आपण सकाळच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितलेलं की या तालुक्यांमध्ये आपल्याला गारपीटची शक्यता दिसते, तर आज रात्री या ठिकाणी गारपीट होणार आहे. आता जे काय तालुके सांगितले त्या व्यतिरिक्तही काय भाग असू शकतात, काय तालुके असू शकतात ज्या ठिकाणी पाऊस होईल याच्या आसपास जर तुम्ही असाल तर, या तालुक्यांच्या आसपास असाल तर. बाकी उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्यासुद्धा कमी दाबाचा पट्टा जो आहे तो या ठिकाणी अशा प्रकारे सक्रियच पाहायला मिळतोय. आणि उद्याही जी पावसाची शक्यता आहे ती नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी गारपिटीचा अंदाज उद्यासाठी सुद्धा आहे, सावध राहा. त्यानंतर जालना, बीड, नगरचा भाग असेल, धाराशिवचे उत्तरेकडील भाग असतील, परभणी, हिंगोली या पट्ट्यामध्ये मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस किंवा एका ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तर कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, नगर, त्यानंतर याच्या आसपासच किंवा जळगावचा एक दुसरा भाग या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. स्थानिक वातावरण तयार होऊन थोड्याशा क्षेत्रासाठी हा पाऊस होईल, खूप मोठ्या क्षेत्रावरती सध्या शक्यता दिसत नाही. बदल झाला तर सकाळच्या अपडेटमध्ये सुद्धा आपण तुम्हाला कळवूच की थोडाफार बदल झाला तर काय बदल होऊ शकतो, कारण थोडंसं वातावरण हे विविध सारखं बदलत असतं, त्यामुळे सायंकाळी झा सांगितल्या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, जो की आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगूच. या व्यतिरिक्त राज्यात विशेष पावसाची शक्यता दिसत नाहीये. तापमानात थोडीशी पुन्हा एकदा हळूहळू वाढ होताना दिसेल आणि साधारणतः जळगावच्या आसपासचा भाग असेल ते अकोल्यापर्यंतचा भाग असेल चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. त्यानंतर विदर्भातील राहिलेला स जवळपास थोडासा वाशिम, बुलढाण्याचा भाग वगैरे तर संपूर्ण विदर्भातील राहिलेले भाग आहेत या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. वाशिमच्या आसपास, बुलढाण्याच्या आसपास हे तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता किंवा छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. त्यानंतर ना मालेगावचा भाग असेल, बीड, त्यानंतर परभणी, लातूर, नांदेडचा काय भाग आहे, सोलापूरचे भाग आहेत या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस. कोकणाच्या अंतर्गत भाग आहेत अडतीस ते चाळीस, तर किनारपट्टीच्या भागांमध्ये चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस, तर मध्य महाराष्ट्राचे भाग आहेत या ठिकाणी तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. आपण हवामान विभागाचा जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. उष्णतेची लाट नसली तरीसुद्धा दमट हवामा हवामानामुळे या ठिकाणी उकाडा असह्य राहील. तसेच सिंधुदुर्गामध्ये हलका पाऊस किंवा हलका गड गडगडाट होण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवली.
त्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, नगर, सोला सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर नाशिक असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गड गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, पण तुर्तास धोक्याचा इशारा या जिल्ह्यांना दिलेला नाही. हलका पाऊस किंवा हलकी गर्जना या ठिकाणी राहील. त्यासोबत आपण आजचं जर तापमान पाहिलं की जळगावमध्ये आज तापमान चाळीस पूर्णांक आठ होतं, जेऊर एक्केचाळीस पूर्णांक पाच, कोल्हापूर सदतीस पूर्णांक नऊ, महाबळेश्वर बत्तीस पूर्णांक चार, मालेगाव एक्केचाळीस पूर्णांक आठ, नाशिक अडतीस पूर्णांक दोन, पुणे एकोणचाळीस पूर्णांक सहा, सांगली अडतीस पूर्णांक दोन, सातारा अडतीस पूर्णांक चार, सोलापूर एकोणचाळीस पूर्णांक आठ. यामध्ये जर आपण पाहिलं तर जळगाव, जेऊर, सोलापूर आणि सा सांगलीचा भाग वगळता बाकीचे जे काय भाग आहेत या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच पाहायला मिळते. यानंतर विदर्भातील पाहिलं तर काल तापमानाची घट झाली होती, आज थोडंसं ऊन वाढलं, त्यामुळे पण तापमानात थोडीशी वाढ झाली. अकोला एकोणचाळीस पूर्णांक दोन, अमरावती सदतीस पूर्णांक आठ, बुलढाणा सदतीस पूर्णांक सहा, ब्रह्मपुरी चाळीस पूर्णांक आठ, चंद्रपूर एकोणचाळीस, गडचिरोली छत्तीस पूर्णांक सहा, गोंदिया छत्तीस, नागपूर सदतीस पूर्णांक आठ, वर्धा एकोणचाळीस, वाशिम अडतीस पूर्णांक सहा, यवतमाळ अडतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि विदर्भात अजूनही जे काही पावसामुळे हे तापमान नेहमीपेक्षा थोडंसं कमीच पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण पाहिलं तर मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर अडतीस पूर्णांक पाच, बीड सदतीस पूर्णांक नऊ या ठिकाणी थोडासा पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी तापमानात घट झाली. परभणी एकोणचाळीस पूर्णांक एक, उदगीर सदतीस पूर्णांक सात जे की नेहमीपेक्षा थोडंसं हे तापमान कमी आहे. नंतर मुंबईसह कोकणात पाहिलं तर अलिबाग बत्तीस पूर्णांक एक, डहाणू चौतीस पूर्णांक पाच, हर्ण एकतीस पूर्णांक सहा, कुलाबा बत्तीस पूर्णांक एक, सांताक्रूज चौतीस पूर्णांक दोन, रत्नागिरी चौतीस पूर्णांक सहा आणि कोकण किनारपट्टीला सुद्धा साधारणतः थोडंसं तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळतंय. बाकी लवकरच राज्यात पुन्हा एकदा उष्णतेची लाट वा येणार आहे. ही सुरुवात लाटेची विदर्भापासून सुरू होईल, त्यानंतर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सुद्धा उन्हाचा कडाका येत्या काही दिवसात वाढणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.